मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Nashik महानगरपालिका अतिक्रमण विरोधी पथकातर्फे सातपूर विभागामध्ये धडक अतिक्रमण विरोधी मोहीम. त्र्यंबक रोडलगत विक्टर गॅस्केट कंपनी समोरील अतिक्रमणे काढली. नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपायुक्त मयूर पाटील यांच्या आदेशाने विभागीय अधिकारी डॉक्टर सुनीता कुमावत आणि अतिक्रमण विरोधी पथक आणि नाशिक महानगरपालिका कर्मचाऱ्यांनी गेल्या चार दिवसांपासून सातपूर विभागामध्ये अतिक्रमण विरोधी मोहीम धारदार केली आहे. आज विक्टर गॅस्केट कंपनी समोरील काही अतिक्रमणे काढण्यात आली, तर यापूर्वी सातमाऊली चौक आणि I T I पाठीमागील अतिक्रमणे काढण्यात आली. यावेळी सहाय्यक अधीक्षक एस चौधरी, भरत खैरनार, अतिक्रमण विरोधी पथकाचे प्रमुख तानाजी निगळ, निखिल तेजाळे, भगवान सूर्यवंशी, प्रमोद आव्हाळे, संजय साळुंके, सुमेश दिवे, रवी काथवटे, प्रकाश नाठे, मंदार परांडे, मिलिंद ठोले, मेघनाथ तिडके यांनी या कारवाईमध्ये भाग घेतला.
अशोकनगर बारदल फाटा रस्त्यावर अनधिकृत बसणारे हातगाडे, भाजी विक्रेते असतील, फळ विक्रेते, चायनीज हातगाडे, सर्व दुकानदारांना सूचना आहे. या ठिकाणी रोज सायंकाळी वाहतुकीला अडथळा होतो, अपघात होतात. त्याच्या अनुषंगाने नाशिक महानगरपालिका अतिक्रमण विभाग, सातपूर पोलीस स्टेशन विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी रोज कारवाई होणार याची नोंद घ्या. कारवाई करताना कोणी अडथळा आणला त्यांच्यावर रितसर गुन्हा दाखल होईल. झालेल्या नुकसानीस आपण स्वतः जबाबदार राहील याची नोंद घ्या. याच्या कल्ल्याची सुटी इकडे आण.
दाखव मला बघतो रे.
चल जा मध्ये घे.
हा, घे चला.
चला पटापट काढून घ्या. वेळ दे, काल पण तुम्हाला सांगितलं, आता वेळ नाही भेटणार.
चला पटापट काढून घ्या.
लावायची परमिशन नाही दिली. आम्ही स्वतः काढून घेऊ आमचं सगळं काय जे आहे सगळं काढून घेऊ.
कधीपासून काढणार आहे? कधी?
आज आजच काढून घेऊ. जर का सरांनी सांगितलं तर आम्ही संध्याकाळपर्यंत सगळं काढून घेऊ.
नाही नाही, आता काढून घे, नंतर परवानगी घेतो.
उद्या उद्या हा हो, आता आम्ही सरांकडे जाऊन येतो.
लगेच कर, परवानगी नंतर घ्यायची, पहिले काढायला सुरुवात करायची. हा, काढून घे.
सरांकडे नाही, तू हे आणली गाडी इकडे परवानगी कोणीच भेटणार नाही तुला.
हा,
ठीक आहे, काढून घेईल आम्ही संध्याकाळपर्यंत सर काढून घेऊ सगळं.
झोनमध्ये स्वतःवर काढून घे. दंड, याला दंड करा. नाही काय नसेल
सर काल पण सूचना दिली नव्हती आम्हाला.
एक दंड करू घ्या इथं मंत्री जवळ.
साहेब, मी तर एक दंड करू नका. दोन तीन यांच्या तक्रारी खूप वाढलेले. हा, यांचं इड आपली पण घे, काढून घ्या तुम्ही स्वतः. का काल पण आपल्याला सूचना दिल्या, काल पण तुम्हाला सूचना दिल्या, त्याच्यामुळं काढून घ्या, स्वतःहून काढून घ्या ना, आपलं नुकसान होईल.
अरे बाबा, चाकू आणायचं नाही आता.
दारू पिली म्हणून काय हे पिता का तुम्ही? हा.
मनपाच्या या धडक कारवाईमुळे व्यावसायिकांमध्ये घबराट निर्माण झाली आहे. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, सातपूर, नाशिक. धन्यवाद.